एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, महाशिवरात्रीनिमित्त तुम्ही माझे महाशिवरात्रीला स्त्रियांनी काय करावे आणि काय करू नये, महा महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत, तसेच महा महाशिवरात्रीला आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी उपवास कसा करावा हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. महाशिव महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात म्हणजे आपल्यावर महादेव प्रसन्न होतील, तर त्या गोष्टी कोणत्या याची माहिती आता आपण पाहूया. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू कॅलेंडरनुसार महाशिवरात्री हा सण दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला आपण साजरा करत असतो. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून दरवर्षी शिवभक्तांकडून हा उत्सव मोठ्या थाटामाटात आणि आनंदात साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचे आणि भक्तिभावाने व्रत करतात, शिवगौरीची पूजा विधिपूर्वक करतात. असे म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व लिंगामध्ये भगवान भोलेनाथ विराजमान असतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा अनेक पटीने अधिक फल आपल्याला देत असते. तर अशा ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शिवलिंगावर आपण कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात म्हणजे आपल्यावर महादेव प्रसन्न होतील, तर त्या गोष्टी कोणत्या? फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला आपण महाशिवरात्री आपण साजरी करत असतो. दोन हजार चोवीस आठ मार्च रोजी महाशिवरात्र आलेली आहे. तर त्या दिवशी आपण महादेव शिवलिंगावर आपण कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या ते आता आपण पाहूया. तसे पाहता भक्तिभावाने शुद्ध पाण्याचे भांडे अर्पण आपण करूनही शिवशंभू आपल्यावर प्रसन्न होतात. परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी बेलपत्र, भांग, धतुरा, पांढरी फुले, चंदन, गंगाजल हे सर्व आपण वाहून भगवान शंकरांची आपण पूजा करत असतो. काही खा खाद्यपदार्थ आहेत जे भोलेनाथांना खूप आवडतात. महाशिवरात्रीला भोलेनाथांना या वस्तू अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर आपण अशा कोणत्या गोष्टी आपण आता त्यांना अर्पण करायच्या ते आता बघूया. तर पहिली गोष्ट आहे थंडाई. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्तांनी भोलेबाबांना थंडाई अर्पण करावी. देवाला अर्पण केलेल्या थंडाईमध्ये देवाला अर्पण केलेल्या थंडाईमध्ये भांग मिसळली जाते, कारण भांग भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. थंडाई अर्प अर्पण करून महादेव आपल्यावर प्रसन्न होतील. तसेच दुसरा पदार्थ आहे हलवा. महाशिवरात्रीला तुम्ही भगवान शंकरांना कट्टू, रवा किंवा पिठाचा हलवा अर्पण करू शकता. भगवान शिवांना हलवा अर्पण केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपली मनोकामना पूर्ण होते आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून आपण त्यांना हा हलवा सुद्धा आपण त्यांना दिला तरी चालेल. तसेच तिसरा पदार्थ आहे मालपुवा. मालपुवा भगवान शिवांनाही अतिशय खूप प्रिय आहे, म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शंकरांना मालपुवा अर्पण करावा. भगवान <clears throat> शिवांना अर्पण केलेल्या मालपुवामध्ये भांग आपण जरूर घालावी. तसेच चौथा पदार्थ आहे भांग पकोडे. भगवान महादेवांना भांग आवडते, म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे भांग देवाला अर्पण करावी. पूजेच्या वेळी देवाला भांगाची पाने अर्पण करावीत, कारण या दिवशी भांग पकोडे देखील सुद्धा सात्विक पद्धतीने तुम्ही तयार करू शकता आणि ते भगवान शंकरांना अर्पण करू शकता. तसेच तुम्ही कोणतेही पदार्थ करा, मग त्यामध्ये भांग हे तुम्ही अवश्य टाका, कारण भांग हे अति भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. तर ह्या सांगितलेल्या गोष्टी तुम्ही भगवान भगवान शंकरांना अर्पण करा आणि त्यांना तुम्ही प्रसन्न करून घ्या. तर असंही महाशिवरात्रीच्या दिवशी सांगितलेल्या गोष्टीत तुम्ही महादेव शंकरांना तुम्ही द्या आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशा ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आठ मार्चला महाशिवरात्र आलेली आहे. तर तुम्ही सांगितलेले पदार्थ तुम्ही महादेवांना तुम्ही अर्पण करा आणि त्यांची सेवा करा, त्यांची पूजा करा आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.